आज 40 धाराशिव लोकसभा मतदारसंघ आणि गेले 15 दिवस या प्रचाराचा रणधुमाळी चालू आहे आणि त्या प्रचाराची सांगता सांगता सभा मी म्हणणार नाही, हा छोटेखानी आपल्या कार्यकर्त्यांचा मेळावा आहे आणि ह्या सांगता मेळाव्याला उपस्थित असलेले आमचे या भूमपरांडा वासी किंबहुना धाराशिव जिल्ह्याचे माझे मार्गदर्शक आमदार सुजितसिंगजी ठाकूर साहेब, माझे सहकारी आमदार राणादादा पाटील, ह्या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या परांडा नगर परिषदेचे एक कर्तृत्ववान नेतृत्व जाकीरबाई, त्या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सहकारी मार्गदर्शक सिद्धिवाल साहेब, आमचे जिल्हा प्रमुख दत्ता अण्णा लटके सर, चौधरी साहेब, आमचा समीर, आमचे बनसोडे, आमचे बनसोडे, ह्या ठिकाणी राष्ट्रवादीचे पदाधिकारी नवाप्पा, बाजार समितीचे आमचे सहकारी आणि ह्या ठिकाणी समोर उपस्थित असलेला मला ह्या महायुतीतील सर्व पक्षाचा पदाधिकारी, मतदार, बूथ प्रमुख, माझ्या महिला जिल्हा प्रमुख, माझ्या महिला पदाधिकारी आणि पत्रकार बंधूंनो, <clears throat> मला वाटतं ह्या ठिकाणी बोलण्याजोगं असं फारसं काही नाही. आपला एकच कळीचा मुद्दा आहे आणि बर्निंग इश्यू ज्याला म्हणू, ज्वलंत प्रश्न धाराशिव जिल्ह्याचा, ते म्हणजे पाणी. दुसरा विषय आमच्यासाठी महत्त्वाचा नाही. रस्ते होतील, डांबर उडून जाईल, पुन्हा खड्डे पडतील, जे काय व्हायचं ते होईल. आमच्या घरावरचं पत्र उडून जातील, छपर उडून जातील वादळानं, काय फरक पडत नाही. पण आमच्या हक्काचं 22.66 TMC पाणी गेले 40 वर्ष ज्या सत्ताधाऱ्याने फक्त मृगजळ दाखवलं, पाणी दाखवलं नाही, आज त्यांना आपण बोलताना कॅबिनेटमध्ये बसताना जुन्या नेत्यांना घाम फुटतो. आणि हे पाणी आपल्या हक्काचं, उपकार नाही कोणी करत, ते पाणी येत्या 5-6 महिन्यामध्ये आपल्या कोळगावमध्ये पहिला थेंब पडणार आहे. हे वस्तुस्थिती आहे. आणि मग आम्ही त्या ठिकाणी हे काम केलं होतं, आम्ही त्या ठिकाणी ते काम केलं होतं. हा पाण्याचा विषय मध्येच ब्रेक करतो आणि दादांना थोडं ऐकवतो, आमच्या राणादादांना. राणादादा, तुमच्या आशीर्वादानं ह्या धाराशिवचे भाग्यविधाते पद्मसिंहजी पाटील यांच्या आशीर्वादानं एक गाढव गेले 15-20 वर्ष तुमच्या उकिरड्यावर जगतंय, तुमच्या आशीर्वादानं जगतंय. आमचं सोडा, आमचं सोडा, आम्ही विरोधकच होतो, आम्ही कडवे शिवसैनिक होतो, आहेत, राहणार, काय वाद नाही. आमची लढाई लढायला आम्ही खंबीर आहोत, आम्ही छत्रपतीचे मावळे आहोत, आम्ही कुणाला डगमगणारे नाही. पण ज्यांच्या आशीर्वादानं, तुमच्या आशीर्वादानं तुमच्या उकिरड्यावरती 15-20 वर्षे जे गाढव जगलं, तुम्ही रक्ताच्या नात्यातले आहात. आलं का लक्षात? महाभारत आठवा, रामायण आठवा, सगळे पोथी पुराण बघा आणि भारताचा 1947 पासूनचा आजपर्यंतचा इतिहास बघा. ज्या ठिकाणी रक्ताची नाते आली त्यावेळेस विचार वेगळे असतील, राजकारण वेगळं असेल, पक्ष वेगळा असेल, सगळ्यांनी आपापले हत्यारं खाली टाकली, रक्ताच्या नात्याला पहिली किंमत दिलेली आहे. आणि आज तुमच्या उकिरड्यावर चरत असलेलं ते गाढव, ज्याचा ह्या धाराशिव जिल्ह्याशी काही संबंध नाही, असा मुंबईतला तात्कालीन पक्षप्रमुख धाराशिवला येतो आणि त्याच्या व्यासपीठावर जाऊन हे बरळतं, हे कुठंतरी आवरलं पाहिजे. हे माझं स्पष्ट मत. आम्ही खंबीर आहे, तुम्ही फक्त बाजूला व्हा, आम्ही काय tanajisawant आहे त्याला दाखवल्याशिवाय सोडणार. आमच्या नादाला लागायचं नाही. मी परत सांगतो, रणगाड्यापुढं कोणी गाडी घेऊन जातं का? रणगाड्यापुढं कोणी सायकल घेऊन जातं का? त्यानं डेअरिंग करू नये, कारण यमदूत तिथंच उभा असतो. त्याच्यामुळं तो विरोधात राहिला काय, आम्ही तरी विरोधातच आहे, विरोधकच आहे. तुमची 25 वर्षाची सत्ता आम्ही उलटून टाकली, कारण आतापर्यंत हे फक्त खोटं बोलणाऱ्याचाच मतदारसंघ होता. जर आठवलं तुम्ही, थापा मारायच्या, मतं घ्यायची, विकासाच्या नावानं बोंब बोंब. शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे बघत बसायचं, पाणी आज येईल, विकास उद्या होईल. आणि 1 तारीख आली, मग त्यावेळचे तत्कालीन त्याच्या अगोदरचे आमदार, त्याच्यानंतरचे आमदार, 5-10 एजंट सब रजिस्ट्रार ऑफिसला पाठव, तहसीलदारकडे पाठव, पोलीस स्टेशनला पाठव, आणि पहिल्या 5 दिवसात जेवढं जमतं तेवढा हप्ता गोळा कर. ही ह्या तालुक्याची पद्धत. आणि आज तुम्ही बघितलं असेल, ह्या 5 वर्षामध्ये अशा हप्ताखोरीला, अशा दलालांना हद्दपार करायचं काम ह्या tanajisawantनं केलेलं आहे. कारण त्यांना वेळोवेळी मी सांगत आलोय, जर आपण आपल्या अधिकाऱ्याला ब्लॅकमेल केलं, त्याच्याकडनं हप्ते घ्यायचा प्रयत्न केला, त्याचा पगार किती, तुम्ही हप्ता मागता किती, आणि त्याच्यानंतर तो ज्या आपल्या जनतेच्याच खिशातनं पैसे काढून तुम्हाला देणार आहे.
आणि म्हणून आज अख्ख्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आपल्या महायुतीच्या कुठल्याही आमदारचं आणि सरकारचं नाव जरी घेतलं, पदाधिकाऱ्याचं नाव घेतलं, त्याचा फोन जरी केला, कुठलाही अधिकारी जिल्हाधिकाऱ्यापासून खालपर्यंतचा तलाट्यापासून झटकन आपल्या पदाधिकाऱ्यांच्या, आपल्या कार्यकर्त्यांचे, आपल्या शेतकऱ्यांची कामं करतो. ही वस्तुस्थिती आहे. हे बदल होणार आहे, होत राहतोय, वेळ लागणार आहे, पण करायचं धाडस पहिल्यांदा आपण ह्या मतदारसंघापासून सुरू केलं. आणि म्हणून आता पाण्याच्या बाबतीत हे गाढव काय म्हणलं, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. अरे बाबा, तुझं शिक्षण किती, तू बोलतो किती, तुला कळतं किती? तारीख पे तारीख कशासाठी आली? 2019ला ह्यांना वाटतं मला काहीच माहीत नाही, सगळंच माहीत आहे. 2019ला महाराष्ट्राचा जाणता राजा, इलेक्शन झाली, सगळं झालं. धाराशिव जिल्ह्यातले माझे आमदार 2-3 ते सोलापूर जिल्ह्यातले सध्या विद्यमान 2 आमदार, दिवंगत एक आमदार पंढरपूरचा, सांगोला तालुका सोलापूर जिल्हा, त्यावेळचे विधानभवनाचे पितामह गणपतरावजी देशमुख, ह्या सगळ्यांनी जाणता राजाला भेटले मोदी बागेत. रेकॉर्ड आहे माझ्याकडं, पुराव्या अंती tanajisawant एक शब्दही उच्चारत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यांनी सांगितलं, विनंती केली की फक्त काही करा, ह्या माणसाला मंत्रिमंडळात घेऊ नका, कारण ह्याला जर मंत्रिमंडळात घेतलं इतर पक्षाचा हे सुपडा साफ करतंय, काही ठेवत नाही. आणि सगळ्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं वक्तव्य होतं ते कैलासवासी गणपतराव देशमुखांचं. त्यांनी सांगितलं, मी माझ्या आयुष्यात प्रत्येक ठिकाणी हॅट्रिक केलेले आहे. 7 पंचवार्षिक योजना मी आमदार म्हणून राहिलो विधान भवनाचा, अतिशय प्रामाणिक माणूस, तळमळीचा माणूस. माझ्या नातवाला न भूतो न भविष्यती असला फुटकाळ आमदार त्याच्या पुढे उभा करून ह्या माणसांना 900-800 मतानं पाडला. सगळा सहभाग या tanajisawantचा होता. माझी नम्र वय विनंती आहे ह्या वयात की ह्या माणसाला फक्त मंत्रिपद करू नका. आणि जाणता राजाने मला त्यावेळेस बाजूला ठेवायचं पाप केलं, कारण त्यावेळेस जर ते पाप केलं नसतं तर आज आपण सगळे एकत्र दिसलो नसतो. मी पुण्यच केलं म्हणेन, कारण जसं ते घडलं त्याच्या 10-15 दिवसातच आमचे मार्गदर्शक ठाकूर साहेब, आमचे दादा आणि मी, आणि आम्हाला जे राज्यातनं मार्गदर्शक झालं ते आमचे मार्गदर्शक देवेंद्रजी फडणवीस, पुढच्या 10 दिवसामध्येच पहिला उठाव ह्या राज्यामध्ये झाला आणि सेना भाजपची पूर्व नैसर्गिक युती असलेलं जिल्हा परिषद ह्या ठिकाणी आम्ही प्रस्थापित केली. सुरुवात तिथून झाली, ही वस्तुस्थिती आहे. आणि ते झाल्यानंतर मग हा उठावाची प्रक्रिया सुरू झाली आणि 2022ला खऱ्या अर्थानं उठाव झाला माझे लाडके मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली. आणि आपण नैसर्गिक युती परत सत्तेत आणली आणि त्याची फळं आज तुम्ही प्रत्येकजण महाराष्ट्र कानाकोपऱ्यात चाखतोय. आम्ही विकास केला, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. मी स्टेजवरचं काल बोलणं ऐकलं नाही का, मी हे केलं, केलं की नाही, केलं की नाही. अरे काय केलं, लोकाला कळू दे ना काय केलं. तुम्ही त्या फेस टाईमच म्हणतात काय मग तसलं बघत नाही ते फेसबुक. आणि एक 10 बाय 10ची खोली ह्याच्या बाहेर कधी 2.5 वर्षात आला नाही, नाही का. मंत्रालयात शपथ घेतल्यानंतर फक्त एकदा आला. महाराष्ट्राची तुम्ही वाट लावली, विकासाची तुम्ही वाट लावली, महाराष्ट्र 10 वर्ष मागं नेला आणि सांगता की माझ्या काळात मी इतका विकास केला, आला काही वाटत बी नाही. आणि आपण आपलं टाळ्या वाजवतो. 4 पिलेली ह्या कोपऱ्यात, 4 पिलेली ह्या कोपऱ्यात, हुर्रेची जत्रा. आणि त्यांनी म्हणायचं विकास केला, ह्यांनी म्हणायचं हुर्रे, वा झाला विकास. असा विकास होत नसतो. आकडेवारी समोर मांडा, मी आकडेवारी मांडलेले तुमच्या समोर. आमचा कार्यकर्ता झाकीरबाई आहे, 150 कोटी इथं आले, 150 कोटी तो आम्हाला भूमला दिले, 80 कोटी प्रस्ताव आपले सेना भाजपचा आज मंत्रालयात पडून आहे. वाशीचा कळंबचा 100 कोटीचा प्रस्ताव आहे. आज धाराशिवला 140 कोटी नगरोत्थानमधनं मी दिले, 700 कोटीचा पाण्याच्या पाईपलाईनचे मंजूर झाल्या, सगळे पाईप येऊन पडलेले आहे. 16,500 कोटी मिरगावांपासून उजरीपासून इथं पाणी कोळगावमध्ये येण्यासाठी ते मंजूर झाले, 90% काम पूर्ण झालेलं आहे. हा सूर्य आणि हा जरेत्रथ, आम्ही जे बोलतो ते पडताळून पहा, काय वेगळं आहे. आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून आपल्या धाराशिव जिल्ह्याला जेवढा निधी मिळाला नव्हता तेवढा ह्या 2 वर्षामध्ये माझे मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे आणि आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी देण्याचं दातृत्व दाखवलं. लक्षात घ्या, हा निधी काय थोडा थोडका नाही. जर बाकीच्या राज्याचा बघितला, धाराशिव जिल्ह्याला आलेला निधी देशातल्या एका राज्याच्या अर्थसंकल्पा इतका निधी आहे, माहिती घ्या, वस्तुस्थिती आहे. म्हणजे आमच्या नेत्यांचं माझ्या धाराशिव जिल्ह्यावरती किती प्रेम आहे दिसून येतं. ते नाकारूही शकले असते ना, बाकीचे जिल्हे होते निधी देण्यासाठी. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, जे भंगार चोर, जे भंगार विक्या, बरोबर आहे, जे तुमच्या पुढे येऊन बसतात, ज्यांनी फक्त बोल घेवडेपणा आमच्या मार्गदर्शकांनी सांगितलं, नुसता बोल घेवडेपणा, काय रे कसं चाललंय रे, झालं का वाढदिवस आला का? कधी कुणाला रुपयाची मदत नाही, कधी कुठल्या लग्नात गेला रुपयाचा आहेर नाही, हा कधी कुठला वाढदिवसाला एखाद्या लेकराचा गेला त्याच्या हातात एक कॅडबरीचं बारकी पुडी 1-2 रुपयाला मिळते ती कधी ठेवली नाही. आणि ह्याचं कोरडं प्रेम, पुतना मावशीचं प्रेम होतं जातं. आणि आज सांगतो मी इतक्या पद्धतीनं काम केलेलं आहे, ही माझी निवडणूक जनतेनं हातात घेतलेली आहे, जनता तुझ्या हातात बांबू दिल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेव. कारण जनता 1947चा माझा शेतकरी नाही, आज 18 ते 29 वयोगटातला 70% भारत आहे, तरुणांचा देश आहे, त्याला कळतं खरं कोण बोलतं आणि खोटं कोण बोलतं. आणि म्हणून येत्या 7 तारखेला आमचा ही महायुतीतनं ही जागा राष्ट्रवादीला अजितदादा गट यांना सुटलेली आहे आणि माझ्या उमेदवार सौ अर्चनाताई पाटील यांचं चिन्ह घड्याळ आहे. घड्याळ चिन्हासमोरचं बटन दाबून येत्या 7 तारखेला आपल्याला प्रचंड मतदान त्या मतपेटीत साठवायचं आहे आणि येत्या 4 जूनला मतमोजणी चालू होईल. त्या पद्धतीनं जल्लोष प्रत्येक चौकात चौकात साजरा झाला पाहिजे. कारण आपण व्रत घेतलेला आहे, आपण एक संकल्प सोडलेला आहे, माझ्या ताईला कमीत कमी 2 लाख मतानं विजयी झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि हा शब्द मी संपूर्ण धाराशिवकरांच्या वतीनं माझ्या ताईला एक भाऊभेट, एक ज्याला भाऊबीज म्हणू, ह्या पद्धतीनं आपण 4 जूनला देणार आहे. तरी हे सगळं मी बोलतोय हे तुमच्या जीवावर बोलतोय. कोणीतरी आयऱ्या गायऱ्या येईल, बुद्धिभेद करेल, काहीतरी खोटं नाटं सांगेल नाही का. आणि म्हणून काही नेत्याने सांगितलं ह्यानं माझा वाळूचा धंदा बंद पडला, वाळूचा धंदा ह्याचा आतोरायचा होता, ह्याच्या बापाची वाळू आहे, ह्याच्या बापाची सीना नदी आहे, माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या जमिनीतनं तुम्ही दादागिरी करून तिथं जाता, शासनाची वाळू विकता, स्वतःचे संसार चालवता आणि पुन्हा खोटं नाटं जनतेपुढे मांडायचं. हे आम्ही कदापि हे सहन करणार नाही. माझ्या गोरगरीब शेतकऱ्यावरती, माझ्या गोरगरीब जनतेवरती जर कोणी अन्याय करायचा प्रयत्न केला, हा तानाजी सावंत सुद्धा 10 जिल्ह्याचं पाणी पिलेलं आहे, माझ्या नादाला लागायचं नाही. आपली अवकात बघून वागायचं, आपली अवकात बघून भाष्य करायचं. जर तेवढीच धमक आणि तेवढाच कंड असेल, 7 तारीख झाली 4 जून, आचारसंहिता संपल्यानंतर वेळ आणि ठिकाण तुम्ही ठरवा, हा तानाजी सावंत त्या ठिकाणी हजर असेल, मला कोणाची गरज नाही. आणि म्हणून ह्या 7 तारखेला माझ्या संपूर्ण धाराशिव जिल्हा, माझा मतदार यांच्या माध्यमातून परत एकदा मी कळकळीचा आणि नम्र आवाहन करतो की येत्या 7 तारखेला सकाळी 7:30 पासून संध्याकाळी 6 पर्यंत आपण आपले मतदार आपल्या बूथवरती आपली यंत्रणा कार्यक्षम ठेवावी, सगळं आपलं मतदान अतिशय ताकदीनं करून घ्यावं. कुठलंही आपल्या बुद्धीमध्ये जर तर असलं कुठलंही आणायचं नाही, प्रचंड मतानं आपल्याला ताईला विजय करायचा आहे. कारण ताईला विजयी करायची जबाबदारी वैयक्तिक माझ्या तीन नेत्यांनी तानाजी सावंतवरती सोपवलेली आहे, हे तुमच्याकडे बघून. आणि म्हणून मला तुम्हाला परत कळकळीचं आव्हान करायचं आहे, 7 तारखेला घड्याळाच्या चिन्हापुढचं बटन दाबून माझ्या ताईला प्रचंड मतानं विजयी करा, एवढं नम्र आव्हान करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.